नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. भावसार गणेश उत्सव दोन हजार पंचवीस. भावसार क्षेत्रीय समाज सोलापूर गणेश उत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या सभेत नूतन पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी श्री राजू मनोहर हिबारे, सचिवपदी ॲडव्होकेट आदित्य खंडू आधोणे त व इतर पदाधिकारी पुढीलप्रमाणे आहेत. कार्याध्यक्ष बाबुराव उर्फ बंटी क्षीरसागर, उपाध्यक्षपदी विकास धायफुले, विकास उपरे, तर खजिनदार म्हणून नितीन विठ्ठलराव हिबारे, सहखजिनदार मोहन श्रीरंग क्षीरसागर, सोशल मीडिया प्रमुख तिलक गणेश क्षीरसागर यांची निवड करण्यात आली. सांस्कृतिक प्रमुख प्रशांत हिबारे, ओंकार घनाते, नितीन चंद्रकांत हिबारे, तर सहसचिव सचिन हंचाटे, लेझिम प्रमुखपदी बाळासाहेब खमितकर, अभिषेक रमपुरे, संदीप उर्फ बंटी बेळमकर, किसन गर्जे, नंदकुमार दुधनकर, वैभव रमपुरे, लक्ष्मीकांत रंगदळ, तर पूजा प्रमुखपदी संजय हंचाटे पुजारी, सुनील दिगंबर क्षीरसागर यांची निवड करण्यात आली. मिरवणूक प्रमुखपदी विजय पोकाळे, द्वारकेश क्षीरसागर, गिरीश माळवतकर, अश्विन डोईजोडे, किरण क्षीरसागर, विजय महेंद्रकर, सागर ढगे, आनंद मुसळे, प्रभाकर कुसुमकर, रवी वायचळ, विशाल खमितकर, रुपेश बेलमकर, तर सल्लागार म्हणून किशोरजी कटारे, बापू ढगे, राजकुमार हंचाटे, श्रीकांत आंबोरे सर, संजय पतंगे, अमोल हिबारे, तर कार्यकारिणी सदस्यपदी प्रकाश पारेकर, सुरेश आंबोरे, सुनील क्षीरसागर, श्रीनिवास कटारे, सुरेंद्र पोकाळे. सदर सभेत साधक बाधक चर्चानंतर वरील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. या प्रसंगी समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे, अरुण अकुडे, श्रीकांत खमितकर व समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. समाज उपाध्यक्ष श्री साई क्षीरसागर यांनी वरील नूतन पदाधिकारी यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. Ratnapur news, Solapur.